नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे गरुड चौक जे आहे, गरुड चौकापासून पुढे गेल्यानंतर पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपाच्या पासून अगदी थोडंसं पुढे गेल्यानंतर एक 2 रूमचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. 15 लाख रुपये किंमत सांगत आहेत. जागा 1000 स्क्वेअर फूट आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. ऑनलाईन ऑफलाईन तुम्ही ऑफिसला येऊन औसा रोडला ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी करू शकता. आपली 200 रुपये नोंदणी फीस आहे. ते त्या नोंदणी फीसमध्ये तुम्हाला 3 महिन्याकरता प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये तुम्हाला प्रॉपर्टी कशी आहे हे पण दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर मिळेल, Latur Property Adda number मिळेल, त्या नंबर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे गरुड चौकाचा जो पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपाच्या पाठीमागच्या भागामध्ये तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतर या ठिकाणी 2 रूम बांधलेले आहेत. <clears throat> संडास बाथरूम आहे समोरच्या बाजूला बघू शकताय. 1000 स्क्वेअर फूट जागा असलेला हा खुला प्लॉट विक्रीसाठी आहे. या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला किंमत दिलेली आहे. अधिक माहितीसाठी लातूर प्रॉपर्टी अड्डाच्या ऑफिसला व्हिजिट करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकताय. ज्यांना कुणाला प्लॉट, घर खरेदी करायचं असेल, रो हाऊस खरेदी करायचं असेल तर त्यासाठी त्यांनी नक्की संपर्क करा. एक वेळेस ऑफिसला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला डिटेल्स माहिती मिळेल. मित्रांनो, ज्यांचं कमी बजेट आहे त्यांच्यासाठी खूप चांगला पॉईंट आहे.